पिंपळाच पान कसं उगवतानी लाल ग, पिंपळाच पान कसं उगवतानी लाल ग, लाल ग सखे तुझे गोरे गोरे गाल ग, लाल ग सखे तुझे गोरे गोरे गाल ग. काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, चाल ग सखे तुझे काळे काळे बाल ग, चाल ग सखे तुझे काळे काळे बाल ग. एकटक नजरेची भिंतीवरली पाल ग, एकटक नजरेची भिंतीवरली पाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग. शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, बोल ग सखे मला थोडं बोल ग. ओठ तुझे जोडलेली मोसंबीची फोड ग, ओठ तुझे जोडलेली मोसंबीची फोड ग, फोड ग सखे मला आंबटाची ओढ ग, फोड ग सखे मला आंबटाची ओढ ग. रामकाठी बाबूळ जसा देह सक्का वार ग, रामकाठी बाबूळ जसा देह सक्का वार ग, वार ग सखे नुसता मुक्का मार ग, वार ग सखे नुसता मुक्का मार ग. Thank you, thank you all of you.